सुप्रीम कोर्टाने 31 जुलैच्या आत शिंदे गटाचे 40 गद्दार अपात्र करून महाराष्ट्राच्या जनतेला न्याय द्यावा, तरच लोकांचा सुप्रीम कोर्टावर विश्वास राहील. जर विधानसभा निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदेकडून धनुष्यबाण चिन्ह आणि अजित पवारांचं घड्याळ चिन्ह गेलं तर या दोघांचं राजकारण इथेच संपून जाईल, हे माझ्याकडून लिहून घ्या, असं निखिल वागळे यांनी म्हटलं. याचा अर्थ नवीन पक्ष चिन्ह घेऊन स्वतः CM Eknath Shinde सुद्धा निवडून येऊ शकत नाही. तिकडे घड्याळ चिन्ह होतं तेव्हा बारामतीच्या लोकांनी अजितदादांना मतं दिले नाही, तर चिन्ह गेल्यावर दादांना कोण मतदान करेल?
मित्रांनो, या दोन्ही खटल्यात काय होणार आहे आणि काय होऊ शकतंय मी तुम्हाला सांगतो. माझ्या मते सुप्रीम कोर्टाने जर 11 मे 2023ला दिलेल्या आपल्या निर्णयाचं अनुसरण केलं तर हे दोन्ही निर्णय उद्धव ठाकरेंच्या खटल्यामध्ये अपात्रतेच्या आणि शरद पवारांच्या खटल्यामध्ये हे दोन्ही निर्णय हे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या बाजूने लागू शकतात. कायद्याच्या चौकटीमध्ये सर्व गोष्टी घडल्या तर हे खटले उद्धव ठाकरे आणि sharad pawar जिंकतील याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. पण लक्षात घ्या, आपल्या व्यवस्थेमध्ये सगळ्या गोष्टी या कायद्याच्या तत्वानुसार होत नाहीत. सुप्रीम कोर्टाने 11 मे रोजी निर्णय दिला की शिंदे सरकार बेकायदेशीर आहे, विधानसभेच्या अध्यक्षांनी सुद्धा बेकायदेशीर कृत्य दिलेलं आहे, केलेलं आहे असं त्यांनी म्हटलं. तरी सुद्धा त्यांनी शिंदे सरकार बरखास्त केलं नाही, कारण उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला होता, म्हणून आम्ही उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसवू शकत नाही असं त्यांनी म्हटलं आणि विधानसभेच्या अध्यक्षांकडे निर्णय सोपवला. विधानसभेच्या अध्यक्षांकडे निर्णय सोपवल्यावर हे अध्यक्ष पक्षपाती आहे तर सुप्रीम कोर्टानेच म्हटलेलं होतं. हा अध्यक्ष भाजपने नेमलेला आहे, ते काय निर्णय घेणार हे आपल्याला सगळ्यांना माहीत होतं. त्याप्रमाणे त्यांनी भाजप शिंदे यांच्या सोयीचा निर्णय घेतला, कोणीच अपात्र नाही असा निर्णय दिला. सुप्रीम कोर्टाने ही चूक केली असं मी त्याही वेळेला म्हटलं होतं की अध्यक्षांकडे निर्णय सोपवला. म्हणून मी म्हटलं की नेहमी घटनात्मक पद्धतीने किंवा कायदेशीर पद्धतीने निर्णय होतात असं नाही. त्यामुळे ते जर झाले कायदेशीर पद्धतीने आणि एकूण जो मुख्य न्यायाधीशांचा सूर आहे त्यांनी सर्व खटला ऐकलेला आहे, तो सूर जर पाहिला तर या खटल्याचा निकाल उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या बाजूने लागू शकतो. पण माझा प्रश्न असा आहे, उपयोग काय? जरी आता शिंदेचे आमदार अपात्र झाले किंवा अजित पवारांचे आमदार अपात्र झाले तरी उपयोग काय? हे सगळं प्रकरण 2022 जुलैपासून चाललेलं आहे, आजपर्यंत त्याचा निकाल लागलेला नाही. याला वेगवेगळी कारणं आहेत. आता विधानसभा संपायला आलेली आहे. विधानसभेची मुदत ही सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश ज्या वेळेला रिटायर होतील त्यानंतर संपणार. ही मुदत संपल्यावर या अपात्रतेला प्रॅक्टिकली व्यवहारात काहीही अर्थ नाही. Practically of no use. Practically याचा काही उपयोग नाही, कारण तुम्ही जर विधानसभेची मुदत संपताना काही आमदारांना अपात्र ठरवलं तर त्यांच्यावर काहीच परिणाम होणार नाही. त्यांनी सगळे फायदे आमदारकीचे अनुभवलेले आहेत आणि अपात्र ठरवल्यावरही पुढची निवडणूक ते लढू शकतात. असं काही नाही आहे की 6 वर्षाची बंदी आहे, अमुक आहे तमुक आहे. शिंदेही लढू शकतात. शिंदेचे इतर जे कोणी आमदार आहेत 39-40 जे त्यांच्याबरोबर गेले तेही लढू शकतात. त्यामुळे काहीही परिणाम होणार नाही. एकूण या प्रकरणाचं गांभीर्य कालहननामुळे म्हणजे वेळ गेल्यामुळे फुकट गेलेलं आहे. काही काही त्याचा उपयोग नाही. पक्षांतर विरोधी कायदा बळकट करण्यासाठी या प्रकरणाचा निर्णय आधी लागणं आवश्यक होतं. ज्यांनी पक्षांतर केली, ज्यांनी गद्दारी केली त्यांना धडा मिळणं आवश्यक होतं. तो आता उशीर झाल्यामुळे मिळणार नाही. प्रॅक्टिकल पॉलिटिक्समध्ये त्याला आता काही फारसं महत्त्व नाही. एक कलंक त्यांच्यावर लागेल की तुम्ही अपात्र ठरलात, जर शिंदेचे आमदार आणि अजित पवारांचे आमदार अपात्र झाले तर. दुसरे दोन जे खटले आहेत ते माझ्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. त्याचं महत्त्व अजूनही शाबूत आहे, उशीर झालेला असला तरी. केवळ लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी, वैधानिक बहुमत, आमदार आणि खासदारांची संख्या आणि त्यांच्या मतांची टक्केवारी गृहीत धरून निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंची Shivsena ही खरी Shivsena नाही. काय झालं लोकसभेच्या निवडणुकीत आपण बघितलं, चित्रच बदललं. मग आता निवडणूक आयोग काय करणार आहे? एका घटनात्मक संस्थेने चूक केली असेल तर सुप्रीम कोर्टाने चूक सुधारायला पाहिजे, योग्य निर्णय द्यायला पाहिजे. जर सुप्रीम कोर्टाने पुन्हा एकदा निवडणूक आयोगाकडे फेरविचारासाठी हा निर्णय पाठवला तर आणखीन कालापव्यय होईल, आणखीन वेळ निघून जाईल आणि हाती काहीच लागणार नाही. हे निर्णय ताबडतोब लागले पाहिजेत आणि निवडणूक आयोग जर चुकला असेल तर त्यांना सांगितलं पाहिजे, तुमचा निर्णय तुम्ही नियमाप्रमाणे कायद्याचा पूर्ण विचार करून घेतलेला नाही आहे, त्यामुळे आम्ही तो बदलतो आहोत. आम्ही Shivsena हे मूळ नाव उद्धव ठाकरेंना देतोय, राष्ट्रवादी Congress हे मूळ नाव sharad पवारांना देतोय आणि निशाणी जी आहे शिवसेनेची धनुष्यबाण ही उद्धव ठाकरेंना देतोय आणि घड्याळ ही निशाणी शरद पवारांची ही शरद पवारांना परत देतोय अजित पवारांकडून काढून. मित्र हो, असं झालं तर काय राजकीय परिस्थिती होईल मी तुम्हाला सांगतो. शिंदे आणि अजित पवारांचे 12 वाजतील याविषयी माझ्या मनात काय शंका नाही. ते एरवी वाजणार आहेत. ते 12 वाजायला सुरुवात लोकसभा निवडणुकीत झालेली आहे. आता विधानसभेला ते चक्र पूर्ण होईल. दोन्ही पक्षांची ताकद जी आहे, मर्यादित ताकद, ती सिद्ध होईल विधानसभेला. त्यांना मोठा फटका बसेल असा माझा अंदाज आहे. परंतु शिंदेंची धनुष्यबाण निशाणी आणि अजित पवारांची घड्याळ निशाणी जर सुप्रीम कोर्टाने काढून घेतली तर आता त्या निशाण्यांमध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना रस आहे का? कारण उद्धव ठाकरेंची मशाल ही निशाणी आता लोकप्रिय झालेली आहे. शरद पवारांनी तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी गावागावात पोचवलेली आहे. पुन्हा एकदा निशाणी बदलायला उद्धव ठाकरे आणि sharad pawar तयार असतील का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कदाचित असं ते सुप्रीम कोर्टाला सांगू शकतात की आता आहे त्या निशाणा आम्हाला विधानसभेसाठी राहू दे, पुढे बघू, आता आम्ही आहे त्या मशाल आणि तुतारी वाजवणारा माणूस या निशाण्यावर लढतो. मात्र तुम्ही एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडून धनुष्यबाण आणि घड्याळ हे काढून घ्या. जर एकनाथ शिंदेचं धनुष्यबाण आणि अजित पवारांचं घड्याळ गेलं तर हे दोघंही राजकीयदृष्ट्या कोलमडून पडतात, हे माझ्याकडून लिहून घ्या तुम्ही, कोलमडून पडतात. त्यामुळे आता आपल्याला ती निशाणी मिळण्यापेक्षा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना त्यांची निशाणी रद्द होण्यामध्ये अधिक रस असेल, हे लक्षात घ्या. माझ्या मते 3 ते 4 तारखा आणखी पडतील आणि मला वाटतं की ऑगस्ट एंडपर्यंत हा फायनल निकाल जो काय आहे, अंतिम निकाल, तो यायला हरकत नाही.
आज पुन्हा एकदा कळलं, बाळासाहेब ठाकरेंचा ताबडतोब न्यायच बरोबर होता. ही सुप्रीम कोर्ट नौटंकी ने काय निष्पन्न झालं? जनतेच्या टॅक्सच्या पैशांची नासाडी आहे हे असले कोर्ट चालवून. दुर्दैव आहे, सुप्रीम कोर्ट पण या बेकायदेशीर शिंदे सरकारला 1.5 वर्ष वेळ दिला. आता तरी न्याय मिळेल यात शंका आहे. परत निवडणूक आयोगला जर सुप्रीम कोर्टाने अधिकार दिले तर मग आणखी 5 वर्ष मोदी असेपर्यंत निकाल येणारच नाही. वेळेवर निकाल दिला नाही याबद्दल सुप्रीम कोर्टाला सजा कोण करणार? एक असे असंवैधानिक सरकार जनतेवर लादलं याबद्दल सर्वोच्च न्यायालयाला कोणते न्यायालय शिक्षा ठोठवणार?